लाडके सरकारच्या बढाया मारत हजारो किलोमीटरच्या रस्त्यांचे जाळे विणल्याच्या वल्गना करणाऱ्या शिंदे सरकारचे वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. पेण सुधागडचे विद्यमान आमदार रवीशेठ पाटील यांच्या घरापासून निव्वळ चार पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या खवसावाडी येथील आंबी राग्याकडू या मृत आदिवासी महिलेचा मृतदेह झोळीत टाकून नेण्याची वेळ आदिवासी बांधवांवर आली आहे. पेण तालुक्यातील ग्रुपग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खौसावाडी आदिवासी वाडी येथे साठ लाख रुपये खर्चूनही प्रत्यक्षात रस्ताच नसल्यामुळे गुरुवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी आंबी राघ्याकडू वय बेचाळीस वर्ष या आदिवासी महिलेचा मृतदेह पेण ते खौसावाडी असे सुमारे पाच किलोमीटर झोळीत टाकून न्यावा लागल्याने आदिवासी समाजाला वालीच उरला नसल्याचे भयान वास्तव समोर आले आहे. दरम्यान ग्राम संवर्धन सामाजिक संस्था ही सामाजिक संस्था मागील दोन वर्षांपासून येथील खौसावाडी, काजूची वाडी, केळीची वाडी, तांबडी आणि उंबर माळवाडी या पाचही आदिवासी वाड्यांच्या मूलभूत सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा करीत आहे. मागील दोन वर्षांत रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासह संबंधित सर्व विभाग कार्यालयांवर मोर्चे आंदोलने काढून या आदिवासींच्या वाट्याला आलेला विकास निधी रायगड जिल्हा परिषद पेण उपविभागाचे अभियंता आणि ठेकेदारांनी गिळंकृत केला असून याबाबतची माहिती माहितीच्या अधिकारात मागवली असता तीही देण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे याच आदिवासी वाड्यांच्या रस्त्यांसाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला सात कोटी साठ लाख रुपयांचा ठेका देण्यात आला आहे. मात्र आज दहा महिने उलटूनही या रस्त्याचे काम ठेकेदाराने सुरू केलेले नाही. त्यामुळे येथील आदिवासींना मात्र रस्त्याअभावी वेळेवर उपचार न मिळाल्याने मृत्यूला कवटाळावे लागते. अशा परिस्थितीत पेण सुधागड मतदारसंघाचे विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांचे निवासस्थानापासून चार ते पाच किलोमीटरवर असलेल्या या वाड्यांमध्ये आमदार एकदाही पोहोचले नसल्याचे येथील आदिवासी बांधवांचे म्हणणे असून याबाबत आदिवासी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रस्त्यांची वस्तुस्थिती पाहायला गेलेल्या रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना खौसावाडीतील आदिवासी भगिनींनी साहेब रस्ता नाही, मग माझ्या डिलिव्हरीसाठी मी दवाखान्यात कशी जाऊ, असा सवाल केला. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी निरुत्तर झाले. शुक्रवारी खौसावाडीतील आदिवासी भगिनीचा मृतदेह चार किलोमीटर झोळीतून नेल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर निद्रिस्त जिल्हा परिषद प्रशासनाला जाग आली. रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांच्यासह गटविकास अधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंत्यांचा लवाजमा थेट खौसावाडीत पोहोचला. मात्र वस्तुस्थितीवर बोलायला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नकार दिला.
विकासाच्या वल्गना करणाऱ्या प्रशासनाचे अब्रूचे धिंडवडे आज निघालेले आहेत. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायतीमधील पाच आदिवासी वाड्या आहेत, ज्या ह्या देशाच्या पटलावरच नव्हत्या.
त्या जेव्हा पटलावर आल्या त्यावेळेस त्यांच्यासाठी आलेला निधी तोही प्रशासकीय यंत्रणेने गिळंकृत केला आणि तिथले रस्तेच बनले नाहीत. साठ लाख रुपयांचा निधी खवसावाडीसाठी मंजूर झालेला असताना त्याचे कामही झाले असे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु प्रत्यक्ष वस्तुस्थिती अशी आहे की आजही ह्या वाडीमध्ये झोळी घेऊन मृतदेह किंवा डिलिव्हरीसाठीचं पेशंट न्यावं लागतं. ही प्रशासकीय यंत्रणेसाठी अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. या सगळ्याला दोषी असणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेचे बांधकाम अभियंता आणि आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, कारण यासोबतच इथे स्टॉप कर खवसावाडी आदिवासी वाडीसाठी साठ लाख रुपयाचा रस्ता मंजूर झाला होता, परंतु रायगड जिल्हा परिषदेचे बांधकाम अभियंता जे आहेत पेणचे आणि ठेकेदार यांनी हा साठ लाख रुपये गिळंकृत केला आणि कागदावर जरी रस्ता झाला असला तरी प्रत्यक्षात मात्र रस्ता झाला नाही. आणि त्याचंच फलित हे की काल एक भगिनी, आदिवासी भगिनी जेव्हा जाताना सुद्धा ती रस्ता नसल्यामुळे वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकली नाही आणि त्याच्यानंतर ती पेणच्या आरोग्य केंद्रात नेली, पेणच्या आरोग्य केंद्रात तिला घेतली नाही, मग अलिबागला पाठवली, अलिबागला तिचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर सुद्धा ह्या भगिनीची अवहेलना थांबली नाही, तिची कुचेष्टा थांबली नाही, तिचा मृतदेह जवळजवळ चार किलोमीटर अंतर झोलीत टाकून न्यावा लागला. हे दुर्दैव आहे. एका बाजूला शासन म्हणतोय की आम्ही रस्त्यांचे जाळं विणलं, मग ते जाळं ह्या आदिवासी बांधवांपर्यंत का पोहोचलं नाही हा प्रश्न आहे. मित्रांनो, ह्यासोबतच इथे आदि म्हणजे ज्या ही घटना घडली तिथून अगदी चार किलोमीटर अंतरावर आमदार महोदयांचं निवासस्थान आहे, आमदार राहतात आणि त्यांनाही ही गोष्ट कळत नाही का की इथे आपल्या आदिवासी बांधवांचे जे हाल आहेत त्यांनी विकासाच्या वल्गना जर केल्या असतील तर मग त्या असाच विकास केलेला आहे का की नुसता नावालाच आपण पाच वर्ष आमदारकी भोगली आहे.
Janoday ब्युरो रिपोर्ट, रायगड.